Namaskar Amravati. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आयोजित जनता दरबारात शनिवारी विविध समस्या घेऊन शेकडो नागरिकांनी हजेरी लावली. शेतकरी, धरणग्रस्त, आदिवासी समाजासह राजकीय पदाधिकाऱ्यांनी आपापल्या समस्या मांडत निवेदन सादर केले. मेळघाटातील एका बीएसएफ जवानाचा 2006 पासून पत्ता नसल्याचा गंभीर मुद्दा आदिवासी समाजाने मांडला, तर चंद्रभागा प्रकल्पातील 6000 रुपयांच्या अनुदानाबाबत प्रकल्पग्रस्तांनी नाराजी व्यक्त केली. महापौर तसेच सिंधी समाजाच्या पूज्य पंचायत वतीनेही पालकमंत्र्यांकडे सिंधी समाजाचा नगरसेवक महापौर बनवा अशा मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. जिल्ह्यातील विविध भागातून आलेल्या नागरिकांची सर्व निवेदनं पालकमंत्री बावनकुळे यांनी स्वीकारली. यावेळी जिल्हाधिकारी आशिष येरेकर, पोलीस आयुक्त राकेश ओला, ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्यासह अनेक राजकीय पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.
मैं सिंधी समाज पूज्य पंचायत का अध्यक्ष डॉक्टर इंद्रलाल गेमनानी, हम साहब को, बावनकुळे साहब को, हमारे पालक मंत्री को निवेदन देने आए हैं कि हमारा सदैव सिंधी समाज हरदम भविष्य में भी रहेगा साथ में, अभी हम साथ में है, भविष्य में भी रहेंगे और इसका जो भी श्रेय अभी जाता है हमारे सिंधी समाज को कुछ ना कुछ मिलना चाहिए, यह निवेदन देने आए थे।
मांग क्या की आप?
मांग को की है कि भाई प्रतिनिधित्व जो मिल रहा है ओपन का, वो भाई हमारे समाज को मिले तो बहुत बड़ी बात है।
एक मेयर के लिए?
सीधी बात।
अच्छा, सिंधी समाज में कितने मान में?
पाँच पाँच सीटें आ गए ना?
5 सीट आई हुई है ओपन में, हमारी मेरे ख्याल से एक ही सीट है करीबन, बाकी तो अलग है, बाकी और आए हुए लेडीज आए हुए हैं अलग अलग से, ऐसे 5 सिंधी है। फिर बाकी हमारे जो ये सीट है ये पहले भी चुन के आई थी और अभी भी भारी मतों से फिर से चुन के आए हैं। और यही है उद्देश्य कि भाई हम जैसे शुरू से लेकर बीजेपी के साथ में है और अभी भी रहेंगे, आगे भी रहेंगे, वो हमारे को उसका प्रतिनिधित्व मिले।
मी के जे जामकर, माजी सैनिक तथा माजी पंचायत समिती सदस्य. आमच्या काय 4-5 मुद्दे होत्या, ते आम्ही माग पालकमंत्री महोदय आले होते चिखलदरा, तिथे त्यांना दिलेले. त्या मुद्द्यावर त्यांनी म्हटला होता का बा तुमचे काम पूर्ण होईल, तरीच आम्ही परत त्यांना आता निवेदन दिलेले आहे. दुसरी गोष्ट, आमच्या मेळघाटचे डोमा या गावातील एक माजी सैनिक लापता आहे, त्यांचे निवेदनसुद्धा कलेक्टर ऑफिसमध्ये दिलेले आहे, पोलिसांना पण दिलेले आहे आणि आपल्या चिखलदरा पोलीस स्टेशनमध्ये पण दिलेला आहे, पण अद्याप त्यांनी काय चौकशी केलेली नाही.
नाम, उनका नाम क्या है?
2006 पासून तो लापता आहे.
नाम क्या है?
त्याचं नाव आहे घागू उर्फा दादाराव तोटे.
तो BSFमध्ये होता, तर तो गावात सुट्टी दौरान आला आणि सुट्टीमधून परत गेला, तेव्हापासून तो लापता आहे, 2006 पासून. तरी आमचं विनंती आहे.
बॉर्डर सिक्युरिटी फोर्स ऑफिस काय म्हणते?
तर त्यांनी पत्र दिलेले का बा आमच्या इकडे आला नाही.
मग काही पोलीस तक्रार वगैरे काही इकडे?
ते दिलेले आम्ही, त्यांनी काय चौकशी केली नाही, काय नाही.
काय आशा व्यक्त करता आपण? आपण निवेदन दिलं
नाही, केलं पाहिजे त्यांनी चौकशी करून आम्हाला माहिती दिलं पाहिजे. आम्ही असं कित्येक वेळा दिलेलं आहे निवेदन पालकमंत्र्यांना, माग एक वेळा दिलं.
काय सांगितलं आता? काही शोध लागलं?
नाही अजून.
काय म्हणाल आता यावर?
आता पालकमंत्री मोदी आता म्हटला का बा तुमचं कारवाई करू आम्ही. आणि जे बाकी निवेदन होते, आमच्या धरणाचा मुद्दा होता, धरणात गेलेले आम्हाला फक्त 6,000 रुपये या भावाने दिले त्यांनी.
कोणतं धरण?
चंद्रभागा, परत हे आमचे मेळघाटचे जितके धरण त्याचे आमच्या मोबदला फक्त 6,000 रुपये या भावाने दिलेला आहे.